स्वागत आहे मित्रांनो आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि पाठीमागं तुम्हाला दिसतच असेल मी कुठं आलोय, रॉयल एनफिल्डच्या शोरूमच्या इथं. आता आपण अं, म्हणजे बाईक घ्यायला तर नाही आलो, पण बाईकची एक एन्क्वायरी केलेली आहे, म्हणजे ते आपलं एक ड्रीम बाईक आहे. तर बघू आपण भविष्यात प्लॅन करणार आहे ते बाईक घ्यायचं नक्कीच. हंटर थ्री फिफ्टी पण बघणार आहे आणि Classic थ्री फिफ्टी पण आहे जी टॉप मॉडेलमध्ये ती पण बघणार आहे. तर त्यांच्या प्राइस वगैरे काय असेल ते तुम्हाला सांगणच आहे. आणि शोरूमचा तर ऍड्रेस तुम्हाला मी आत आतमध्ये गेल्यावर सांगण्याच कुठे आहे. तुम्ही पाहू शकता इथे गाड्यांचे किती भारी भारी मॉडेल्स अवेलेबल आहेत मागे. तर अं, चालते आता आपण अं, आतमध्ये जाऊया आणि बघूया आता काय काय माहिती मिळते ते. आणि आता बावीस तारखेच्या पुढे, म्हणजे बावीस तारखे आता किती मला वाटते आज अं, वीस तारीख आहे आणि बावीस तारखेनंतर जीएसटी प्राइस कमी झालेली आहे, त्यामुळं अं, भरपूर प्राइस कमी झालेली आहे बाईकची. तर थ्री फिफ्टी बाईकची कमी झालेली आहे, तर आपले ते त्यामुळे काही बेनिफिट होणार आहे का नाही ते पण पाहूया आपण. आणि चालतंय मग आता आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय पाहायला मिळतं ते. चला.
माझं नाव सागर आहे. मी अ, इथं रॉयल एनफिल्ड प्लॅटिनम ऑटो मांजरी इथे एक वर्षापासून सेल्स एक्झिक्युटिव्ह काम करतो. म्हणजे शोरूमचा ऍड्रेस आहे अ, राजतारा कॉम्प्लेक्स, प्लॅटिनम ऑटो मांजरी, अ, शेवाळवाडी मार्केट शेजारी. अ, आता गाड्यांचे प्राइस कमी झालेले आहेत जीएसटी कमी झाल्यामुळे, तर आपण सर्वांनी अ, त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्याकडे गिअर, ऍक्सेसरीज याच्यावर डिस्काउंट राहील. अ, सर्व प्रकारचे आपल्याकडे मॉडेल अवेलेबल आहे.
अच्छा.
हा.
हा, राईट.
आपल्याकडे टेस्ट राईड साठी सर्व गाड्या अवेलेबल आहेत. थ्री फिफ्टी मध्ये, सिक्स फिफ्टी, थ्री फिफ्टी मध्ये सर्व अवेलेबल.
फिफ्टी पण आहे का अवेलेबल?
हो. तर आपण आता आलोय Classic थ्री फिफ्टी पाशी. ही टॉप व्हेरियंट आहे, स्टेल्थ ब्लॅक.
हम्म. अच्छा.
ह्यामध्ये पण तुम्हाला L E D light, L E D indicator, adjustable clutch brake, त्याला पण रोटरी स्विचेस येतात.
हम्म. हम्म. अच्छा.
यात ट्यूबलेस टायर अलॉय व्हील्स येतात, टायगर लॅम्प पण एलईडी येतात.
हम्म.
फ्लीट सीट मध्ये येते.
हम्म.
ह्याची पण किंमत आता जीएसटी मुळे कमी झालेली आहे सर. याची दोन नव्वद होती, आता दोन अडुसष्ट झालेली.
दोन अडुसष्ट.
हा, तर यात सगळे लाईट तुम्हाला जी भेटते ते एलईडी भेटतात. जे सिरीज मध्ये इंधन भेटतं साडेतीनशे सीसी.
हम्म. साडेतीनशे ना.
याला पण पस्तीसच मायलेज आहे कंपनीचं.
हम्म.
मध्ये यूज करायला पण मस्त आहे.
लॉंग राईडला पण चांगले असं लॉंग राईडला.
पण मस्त. हम्म? हा, लॉंग राईड पण क्लासिक भेटते.
हम्म.
सेमी डिजिटल मीटर मध्ये आपल्याला गिअर इंडिकेट करतात.
अच्छा.
हा, तर गिअर इंडिकेट करून अं, तुम्हाला फ्युल इंडिकेट करते. तिथे नेव्हिगेशनचा ट्रिपर पॉड ऑप्शन आहे याला पण क्लासिक टॉप वेरियंटला.
ओके. हम्म हम्म
तर ही पण अं, तुम्हाला navigation turn by turn arrow दाखवते.
हम्म ओके.
हिची टॉर्क आहे सत्तावीस आणि याचे बीएच पॉवर वीस पॉईंट दोन का काही बीएच हे पॉवर.
सत्तावीस. अच्छा, आणि याला म्हणजे पहिल्या गाडीनं व्हायब्रेशन होतं बघा, तसं याला काय?
पहिलं व्हायब्रेट होत होतं, आता एकदम स्मूथ इंजिन केलंय.
हां.
जे सिरीज मध्ये इंजिन आहे, विदाउट किक येते, सेल्फ स्टार्ट आहे.
अच्छा. हम्म. अच्छा.
हा,
हम्म. ठीक.
स्टील ब्लॅक ह्यामध्ये आपल्याला दोन कलर भेटतील.
हा कोणता मॅट ब्लॅक आहे का?
मॅट ब्लॅक, स्टील ब्लॅक म्हणतात त्याला.
अच्छा, हां.
मॅट कलर मध्ये येतो.
हम्म.
यातनच मॅट मध्ये अजून गन ग्रे कलर येतो.
हम्म. मित्रांनो, खरं तर मी ही स्पेशली टोकियो ब्लॅक हे मॉडेल पाहायला आलतो, पण मी याच्यानंतर जे दुसरे मॉडेल बघितलं, जे कलर आहे रिओ व्हाईट म्हणून, मी त्याच गाडीच्या म्हणजे त्या कलरच्याच प्रेमात जास्त पडलो, कारण ती समोर बघितलं खूपच म्हणजे मला त्या टोकियो ब्लॅकपेक्षा मला ती मॉडेल आवडली. तर बघू, जर झालं शक्य तर मी नक्की तो कलर चूज करेन. मित्रांनो, हाच तो कलर आहे जो मला खूप म्हणजे खूपच आवडला आहे, रिओ व्हाईट.
तर आपण पाहिली होती पहिल्यांदा टोकियो ब्लॅक, त्यामधनं हे सेकंड टॉप मॉडेल आहे.
हम्म.
तर अं, यामध्ये आपल्याला अं, तीन कलर भेटतात.
तीन.
हा, तर ग्राफाईट ग्रे, रिओ व्हाईट आणि डॅपर ग्रे.
हम्म. हम्म.
तर यातनं हे सेकंड मॉडेल आहे. जे कंपनी ऑलरेडी जी ऍक्सेसरीज येते, जर आपल्याला ऍडिशनल ऍक्सेसरी टाकायची असेल तर आपल्याकडं ऍडिशनल ऍक्सेसरी भेटते.
हम्म. अं, जर आपण म्हणजे बाईक घेत होता त्यासोबत कोण कोणते भेटेल आपल्याला?
बाईक सोबत आपल्याला इंजिन गार्ड, सम गार्ड आणि हेल्मेट भेटतो.
इंजिन गार्ड आणि हा, इंजिन गार्ड म्हणजे हे ना?
इंजिन गार्ड, हे सम गार्ड, हा, आणि हेल्मेट एक भेटतो.
हां. अच्छा, सम गार्ड आणि हे आणि ओके.
तर अं, ह्या गाडीमध्ये आपल्याला ऍडिशनल विंडशील्ड, बार मिरर आणि बॅक रेस्ट ऍड केलं.
हम्म. अच्छा. ओके. मित्रांनो, हंटर थ्री फिफ्टीमध्ये हे कलर्स अवेलेबल आहेत.
मॉडेल आणि टॉप मॉडेल. तर तुम्हाला टोकियो ब्लॅक दोन सोळा आठशेला जाईल.
ऑन रोड दोन सोळाशे.
हा, आणि त्यातलं सेकंड टॉप आहे ना रिओ व्हाईट हे, तर ते दोन अकरा पाचशे होतील.
हम्म.
त्यात तुमचा इन्शुरन्स राहील, रोड साईड असिस्टंट राहील, अं, परत इंजिन गार्ड, सम गार्ड आणि दोन हेल्मेट आहेत.
हम्म. हम्म. हे काय?
हेल्मेट हे असतं कंपनीचं, ते गाडीबरोबर लॉक भरसेल असतं, गाडीबरोबर द्यावं देतो.
हम्म. हां, फ्री आहे.
आणि एक अजून एक देतो ऍडिशनल मध्ये.
अच्छा, इन्शुरन्स पाच वर्षाचा
इन्शुरन्स पाच वर्षाचा, झिरो टेप एक वर्षाचा राहील आणि थर्ड पार्टी पाच वर्षाचा राहील.
आणि पहिलं एक वर्षाचा, बाकीचं थर्ड पार्टी. हम्म.